नमस्कार मित्रांनो, गोपीनाथरावजी मुंडे साहेब 12/12/2024च्या जयंतीनिमित्त चुम गावामध्ये आपल्या रक्तदान शिबिराचं आयोजन तरुण मित्र मंडळाने केलेलं आहे. तरी या रक्तदान शिबिरामध्ये भरपूर अशा तरुणांनी आपलं रक्तदान करण्याचं काम केलेलं आहे. तर सोलापूर ब्लड बँक या ब्लड बँकला चुमनगरीतील तरुणांनी रक्तदान देण्याचं काम केलेलं आहे. तर तसेच आयोजक आणि नियोजक यांनी भरपूर अशा प्रकारे प्रतिसाद देत ब्लड बँकेला रक्तदान करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. तर विविध जयंतीनिमित्त असंच लोकांनी, महाराष्ट्रातील समाजाने व इतर समाजानेही रक्तदान करून आपलं रक्त हे गटारीत न वाहता एक नसामध्ये भरण्याचं काम या चुमनगरीमधून प्रथमतः करण्यात आलेलं आहे आणि तरुण मित्र मंडळाचं शतशः आभार व्यक्त करण्यात आलेला आहे. तरी हे रक्तदान करण्यासाठी भरपूर असा कालावधी गेलेला आहे. पूर्ण दिवसभरामध्ये रक्तदानाचं काम करण्यात आलेलं होतं. तरी देखील संध्याकाळी भव्य अशी मिरवणूक या चुमनगरीमध्ये पार पडलेली आहे आणि भरपूर अशा तरुणांनी प्रतिसाद देत एक नवीन पद्धतीनं जयंती साजरी करण्याचा निश्चय चुमनगरीतील तरुणांनी घेतल्याचं दिसून येत आहे. तरी येणाऱ्या प्रत्येक जयंती अशीच साजरी व्हावी अशी भगवान बाबांच्या चरणी विनम्र विनंती करतो आणि या चुमनगरीमध्ये असेच अनोखे प्रतिसाद मिळत पूर्णपणे सण साजरे व्हावेत अशी अपेक्षा ठेवत या चुमनगरीतील युवकांचे शतशः आभार मानत मानत आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा महाराष्ट्रातील लोकांना एकच ध्यास आहे की जयंती कुठलीही असो, परंतु लोकांच्या हिताकरता काहीतरी करणं हे आवश्यक असतं. जयंती फक्त डीजे लावून नाचणं एवढंच नाही आहे, तर त्याच्यामध्ये लोकांना अनेक प्रकारचा फायदा कसा होईल आणि येणाऱ्या भावी पिढीला त्याचं मार्गदर्शन कसं होईल हे दाखवण्याचं काम चुमनगरीतल्या तरुणांनी केलेलं आहे. जय महाराष्ट्र, जय गोपीनाथ, जय भगवान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.